नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव मित्रांनो आज पारनेर येथे एकूण सात हजार पाचशे त्रेसष्ट कांदा कोण्यांची आवकी दाखल झाली होती त्यामध्ये काही सुपर लॉटला एक हजार पाचशे पंच्याहत्तर रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे आठशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तर चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला चारशे रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि गोल्टा गोल्टी कांदे नऊशे रुपयांपासून एक हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे विकले गेलेले आहेत तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान